हंगामातून खरीप हंगामातील नुकसान बाजूला ठेवून आता बळीराजा रब्बीच्या पेरणीला लागलाय. अनेक ठिकाणी हरभरा, करडई, गहू, ज्वारीची लागवड केली जाते. मात्र रब्बी हंगामात पीक पेरणी करताना मोठी काळजी शेतकऱ्यांना घ्यायची आहे, कारण जमिनीत मोठ्या प्रमाणावर ओलावा आहे. याच ओलाव्यात पेरणी केली गेली तर बुरशी लागून बी खराब होऊ शकतं. त्यामुळे नेमकी काय आणि कशी काळजी घ्यायची याबाबत परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या तज्ज्ञांकडून महत्त्वपूर्ण पीक सल्ला देण्यात आलाय. विद्यापीठातील तज्ज्ञ डॉक्टर कैलास डाखोरे यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी पंकज क्षीरसागर यांनी.
आपल्यासोबत विद्यापीठातील तज्ज्ञ आहे डॉक्टर कैलास डाकोरे सर. रब्बी खरीप हंगाम हातून गेला, आता रब्बी हंगामाची सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी नेमकी काय काळजी घेणं गरजेचं आहे, कारण जमिनीत मोठ्या प्रमाणावर ओलावा आहे, बुरशी सुद्धा आहे मध्ये.
आपल्याला माहिती आहे की यावर्षी सप्टेंबर आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला. मराठवाडा असेल किंवा इतर जिल्हे असेल महाराष्ट्रातले, आणि खरीप हंगाम संपलेला आहे. आता रब्बी हंगामाच्या दृष्टिकोनातून आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे की यावर्षी जो पाऊस झाला आहे, जमिनीमध्ये ओलावा भरपूर आहे, तुम्ही म्हणले ते बरोबर आहे, आणि तो ओलावा आपल्याला बुरशीजन्य रोगासाठी आमंत्रित करतो. तर शेतकरी बांधवांना एकच आव्हान राहील की बाबा कुठलंही पीक घेताल तुम्ही रब्बीमध्ये तर त्याला तुमची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. कारण काय होईल की ओलावा आहे, भरपूर मॉइश्चर असल्यामुळं बुरशीजन्य रोग अटॅक करू शकतात. जे पण बियाणं खाली जमिनीत जाईल त्याला निश्चित त्याचा अटॅक होणार आहे. पुढील येणारे धोके आपल्याला कमी करण्यासाठी, पुढे आपल्याला प्रॉब्लेम न येण्यासाठी आपल्याला निश्चितपणाने ला आपल्याला पेरणीच्या अगोदर बीज प्रक्रिया ही निश्चितपणाने बुरशीजन्य याची करूनच आपण बीज हे करावी, पेरणी करावी. त्याच्याशिवाय कोणीही पेरणी करू नये. हे प्राथमिक आपल्या दृष्टी म्हणजे म्हणजे आपण म्हणतो की ड्यू केअर्स, तर त्यातलं पहिलं हे आपलं आहे. आपण हे तंतोतंत त्यावेळेस पाळायला हवंय.
यासोबत या बुलेटिनमध्ये इकडेच थांबतो. एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर महत्त्वाचे अपडेट्स यामिनी सोबत पाहत राहा ABP Majha.